आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर वाढवणा पोलिसांची धडक कारवाई सुरू. उदगीर तालुक्यातील हाळी हंडरगुळी गावात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर वाढवणा बुद्रुक पोलिसांनी काल 20 जून रोजी धडक कारवाईला सुरुवात केली आहे.
या मोहिमेअंतर्गत पहिल्याच दिवशी 8 वाहनांवर वाहतूक नियम मोडल्याबद्दल कारवाई करण्यात आली. ही मोहीम यापुढेही सुरू राहणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. वाढवणा बुद्रुक पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक SP Gaikwad यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना वाहनधारकांनी वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. या कारवाईत सपोनी SP Gaikwad यांच्यासह पोहे कॉ SP Dalve Patil, Shivpratap K Rangwal, चालक तथा ASI GS More, पो कॉ D Sonkamble आणि महिला पोलीस RD Sapkal यांनी सक्रिय सहभाग घेतला. पोलिसांच्या या धरपकड मोहिमेचे सर्व स्तरांतून स्वागत होत आहे. तसेच जनतेकडून ही मोहीम किमान आठवड्यातून 2 वेळा तरी राबवावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वाहतूक नियमांचे पालन करून सुरक्षित प्रवासाला प्राधान्य द्या, असे आवाहन वाढवणा
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. मुख्य संपादक गोलंदाज शमशीर खान, उदगीर.